अत्याचाराच्या घटनेने कराड तालुका हादरला. अल्पवयीन मुलीवर दोघांकडून अत्याचार, एकास अटक. कराड तालुका पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद. देशासह राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत असतानाच कराड तालुक्यातही असा प्रकार उघडकीस आला आहे. कराड तालुक्यातील एका गावात एका अल्पवयीन मुलीवर दोघांनी अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कराड तालुका पोलिसात मंगळवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी कराड तालुका पोलिसांनी एकास अटक केली आहे. विनोद विलास काटकर असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कराड तालुक्यातील एका गावात एका अल्पवयीन मुलीवर गेल्या तीन वर्षापासून एक अल्पवयीन मुलगा व विनोद काटकर यांनी वेळोवेळी अल्पवयीन मुलीच्या घरी जाऊन तिच्यावर अत्याचार केला. त्यातून ती अल्पवयीन मुलगी गरोदर झाली. विनोद काटकर याने तिला गोळ्या खायला देऊन तिचा गर्भपात केला. याबाबत अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून विनोद काटकर व त्याच्या अल्पवयीन साथीदार या दोघांविरुद्ध कराड तालुका पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी कराड तालुका पोलिसांनी विनोद काटकर यास मंगळवारी पहाटे अटक केली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भिलारी हे करीत आहेत. Santosh Kadam, S K crime news, Karad.